नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि स्वामी तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
पहिला नियम म्हणजे देव्हाऱ्यात देवाचा टाक असल्यास तो पंचधातूचा असावा. दुसरा नियम म्हणजे त्यातील देवघरात नेहमी महादेवाची पिंड ठेवावी, फोटो घरात ठेवू नये. शिवाय महादेवाची पिंड ही दगडी असेल तर अतिउत्तम आणि दगडी नसेल तर पितळाची ठेवली तरीही चालेल. तिसरा नियम म्हणजे देवघरातील देव्हाऱ्यामध्ये शनीची मूर्ती किंवा शनीची यंत्राची पूजा करू नये. चौथा नियम म्हणजे मारुतीचा फोटो कधीही देवघरामध्ये ठेवू नये. पाचवा नियम म्हणजे देवघरात गायत्री देवीची पूजा करणे वर्ज्य आहे. सहावा नियम म्हणजे देवघरात यंत्रे असल्यास ती कधीही उभी मांडू नयेत, नेहमी जमिनीशी समांतर अशी त्याची मांडणी करावी. सातवा नियम म्हणजे वास्तुशास्त्रानुसार देवघरात कधीही भंगलेल्या, तुटलेल्या किंवा तडा गेलेल्या देवतांचे फोटो किंवा मूर्ती यांची पूजा करू नये किंवा स्थापनाही करू नये, कारण ते अशुभ मानलं जातं. इतकंच नव्हे तर तडा गेलेल्या मूर्तीची पूजा केल्याने देवता नाराज होतात. आठवा नियम म्हणजे देवघरात एकाच देवतेच्या एकापेक्षा अधिक मूर्ती किंवा फोटो नसावेत. नववा नियम म्हणजे देवपूजा करताना आपण वापरत असलेले आसन आणि जपमाळ कधीही दुसऱ्यांना देऊ नये. दहावा नियम म्हणजे देवाच्या उपासनेसाठी बनवलेले पूजास्थान हे अत्यंत पवित्र स्थान आहे. वास्तूनुसार देवघर कधीही स्टोअररूममध्ये, बेडरूममध्ये किंवा बेसमेंटमध्ये नसावं. देवघर नेहमी हे खुल्या जागेमध्ये आणि ईशान्य दिशेतच असावं. त्यानंतर 11वा नियम म्हणजे देवघर हे नेहमी सागवानी लाकडाचेच असावे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. चला तर मग भेटूयाच अशाच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.